नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च महिन्याचे वेतन गुढीपाडवा, रमजान ईद सणापूर्वीच 25 मार्चला अदा करणेबाबत नवीन परिपत्रक जाहीर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. आता राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च महिन्याचे वेतन गुढीपाडवा आणि रमजान ईद सणापूर्वीच म्हणजेच 25 मार्चला अदा करणेबाबत 12 मार्च 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे मार्च महिन्याचे वेतन हे 25 मार्च पूर्वीच अदा होणेबाबत विषयांकित परिपत्रक माननीय प्रधान सचिव, शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांच्या प्रती सादर करण्यात आलेलं आहे. निवेदनानुसार विनंती करण्यात आलेली आहे आणि संदर्भीय निवेदनामध्ये माहे मार्चचे वेतन हे गुढीपाडवा, रमजान ईद सणापूर्वीच 25 मार्चला अदा करण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे.